हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, बोला योगेश दादा.
हा साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे खंडात तर पूर्णतः रूपांतर झालं, परंतु गरमीची लेवल एवढी हाय वाढलेली आहे की खूप जास्त टेम्परेचर खूपच जास्त झालेलं आहे.
हं, हं, हं,
तर कसं साहेब थोडक्यात अंदाज, आणि जे तुम्ही सांगितलं होतं काल परवा की काही जिल्ह्यांना उघडीप आणि आता यवतमाळ वगैरे जिल्ह्यातील तुम्ही तो अंदाज पण दिला होता, तर कसं राहील थोडक्यात तो पण माहिती पूर्ण.
हं. ठीक आहे. पहिली तुमच्या प्रश्नाला आपण उत्तर देऊयाच, पण सगळ्या ऑडियन्सला विनंती आहे की बऱ्याच दिवसापासून तुम्ही काही गोष्टी अर्धवट ऐकताय, त्यामुळे आजचा जरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकायचा आहे, कारण की लहान हा खंड आहे.
हो हो.
एकीकडे कोरडा खंड राहील तर एकीकडे ओला खंड राहील आहे. तर आपण आता हे दोन्ही गोष्टी समजून घेऊ.
हो हो.
म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळपासूनच वातावरण बिघडणार आहे. तर आता आपण पाहतोय भोकरदन असेल, जाफराबाद असेल, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी वातावरण हे गरमीचं आणि पिकं अक्षरशः माना टाकून देत आहेत. तर दुसरीकडे विचार केला अमरावती, नागपूर वगैरे भागांचा, तर इकडे पाणी एवढं झालंय की ओला दुष्काळाचे संकेत त्यांना दिसत आहेत.
हो खूप. हो हो.
पण त्यातच पुन्हा एक वेगळाच अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय. उद्या हिंगोली, यवतमाळ या भागामध्ये सकाळपासून पाऊस हजेरी लावणार आहे. पावसाची व्याप्ती अशा प्रकारे असेल म्हणजे 35 ते 40% भागांना पाऊस हा होणार आहे आणि याची वितरण पडून 20-25% भागांना जाईल, म्हणजे 60 ते 65% व्याप्ती असणारा हा पाऊस उद्या सकाळी 7 किंवा 10च्या पिरियडमध्ये कोणत्याही टायमिंगला सुरू होईल.
हो हो. हो हो. साहेब, तुम्ही मागच्या काही कमेंट रीड केले का ज्याच्यात मी तुम्हाला काही कमेंट सांगतो बरं का.
मग हां हां हां
साहेब, काही जणांचं म्हणणं आहे की आता नाशिक असो, निफाड, नाशिक म्हणजे निफाड, इगतपुरी, त्याचबरोबर इकडं छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुन्नर वगैरे भाग, आमच्या जालन्यातील मराठवाड्यातील काही भाग आहेत, तर पश्चिम महाराष्ट्राला म्हणजे पूर्णतः शेतकऱ्यांच्या कमेंट मी जवळपास अर्धा तास रीड केल्या, तर त्यांच्याच म्हणणं हेच आहे की आम्हाला पावसाची खूप जास्त आवश्यकता आहे साहेब. तर त्यांच्याकरता पाऊस म्हणजे कधीपासून जाईन चांगला पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर नाशिक वगैरे या भागात?
पाहायला गेलं तर तीन टप्प्यामध्ये खंडाची तीव्रता दिसते आपल्याला.
हो
एकीकडे बघायला गेलं तर पूर्व विदर्भाला खंड नाही म्हणलं तरी चालतंय आणि जसं आपलं रिपोर्टमध्ये सांगितलं सेम कंडिशन त्या भागामध्ये घडते, कारण की गरमीची लेवल वाढून तिकडे पाऊस पडतो देखील.
हो. हो ना, हो ना.
पण एक्झॅक्ट कंडिशन मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राची अजूनही म्हणा असं खंडाची तीव्रता इथे भासत नाही. गरमीची लेवल खूप आहे, पिकं सुकतात देखील, पण खंड अजूनही इथे चांगल्या पद्धतीने तीव्रता दाखवत नाही. पण अक्षरशः जालन्यापासून वरचा भाग पश्चिमेकडील भागांना, नाशिक असेल, इकडे भोकरदन असेल, अहमदनगर असेल, बीडमध्येही काही ठिकाणी, जालन्यामध्येही बऱ्याच ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, बुलढाण्यात विचार केला तर वरचे पश्चिम भागाकडे जे येतात जाफराबाद साईड, या भागाकडे सुद्धा खंडाची तीव्रता भासायला लागली आहे.
हो
पण यामध्ये उद्या ढगाळ वातावरण तयार होईल, पावसाचे शितोडे पडतील. गेल्या वर्षीसारखी सेम कंडिशन आहे. बुरबुर आली तर आली, सटकार आला तर आला, या भागाकडनं गेला त्या भागाकडे गेला. या आठवड्यामध्ये या भागामध्ये अशीच कंडिशन घडणार आहे आणि याच वातावरणामध्ये हे पिकं जिवंत राहतील, फक्त एवढी यांना कंडिशन आहे.
हो हो.
सेम कंडिशन सांगायचं झालं तर यांनी आता बऱ्याच तज्ज्ञांकडनं 18-19चा पाऊस ऐकलाय, तर त्याची तीव्रता मी सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हो
नाशिक, नगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागापर्यंत याचा पावसाची फक्त बुरबुर असेल किंवा 10-5 ठिकाणी चांगला देखील पाऊस होईल. पण पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याला जेवढा मुसळधार पाऊस होणार आहे तो यावरच्या भागात होणार नाहीये.
हो हो
हां, आणि स्टार्टिंग झाली आहे पावसाची क्रिएटिव्हिटी बनण्याची. आज रात्री मध्यरात्री म्हणजे 14 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजता वातावरणाचा एक लो प्रेशर एरिया हिंगोली शहरामध्ये, यवतमाळ शहरामध्ये, नांदेड शहरामध्ये बनण्याची शक्यता दाट आहे.
हो
आणि आज जो बनला होता 14 ऑगस्टला आणि काही ठिकाणी अजूनही बनेल तो म्हणजे सोलापूरचा उत्तर दक्षिण भाग, धाराशिवमध्येही मोजक्या ठिकाणी, लातूरच्या केज आणि सावरगाव परिसराकडे आणि नांदेडच्या मोजक्या भागामध्ये आज कंडिशन पाहायला मिळाली. हिंगोलीचा विचार केला तर आज हिंगोलीच्या उत्तर भागामध्ये आणि दक्षिण भागामध्ये दोन्ही साईडला वातावरण बनलंय, मात्र पश्चिम आणि पूर्व भागामध्ये उद्या सक्रिय होणार आहे. आणि एक थोडीशी कंडिशन योगेश किचकट आहे, ती म्हणजे हिंगोली शहर. तसेच आज हिंगोलीवरती का भर देतोय, कारण की हिंगोलीला लो प्रेशर एरिया बनलेला आहे. तर हिंगोली, यवतमाळ या भागामध्ये पुढचे 4 ते 5 दिवस मेघगर्जनेसह पावसाचा शक्यता आहे. तो भाग फक्त 25 ते 40% एवढाच आहे.
हो हो, तेच म्हणलं. आणि साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे नक्कीच सर्व काही शेतकऱ्यांच्या पूर्णतः पॉझिटिव्ह कमेंट जो तुम्ही मागील एका महिन्यापूर्वी किंवा 2 महिन्यापूर्वी तुम्ही जो ऑगस्ट महिन्यातला हा खंड सुचवलेला होता, अद्याप त्याचं वातावरण सध्या तरी घडू लागलं मला तरी वाटतं आणि बऱ्याच काही ऑडियन्सचे ते आपण कमेंट आलेले आहे.
त्याबाबत मला अजूनही शेतकऱ्यांना दोन गोष्टी बोलायच्या आहेत की खंड आहे, पण गेल्या वर्षी जसा खंड पडलाय त्या तीव्रतेचा खंड हा नाहीये, तितका मोठा लांबणीचा हा खंड नाहीये.
ओके, नक्कीच.
हा खंडामध्ये मी पहिलेही सांगितलं, तुमच्याकडे रेकॉर्डिंग अजूनही आहे, तो व्हिडिओ तुमच्याकडे अजूनही आहे.
हो
या मध्ये 4 दिवसाला 5 दिवसाला पाऊस हा मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये होत राहील.
हो
त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राला 8 दिवसाला 7 दिवसाला पाऊस होत राहील, अशी याची कंडिशन आहे. आणि पाऊस बघायला गेलं तर मोठा पाऊस हा मराठवाडा विदर्भामध्ये स्थानिक वातावरण तयार होत राहील आणि कमी अधिक प्रमाणात का होईना या पश्चिम महाराष्ट्राला होत राहील, पण पाऊस फक्त पश्चिम महाराष्ट्रात पिकं जवळ काही इतकाच राहील. आणि कानेकोपरे जे आहेत जसे की जळगाव साईड आणि इकडे सांगली, कोल्हापूर, जो काही परिसर येतोय साताऱ्याचा काही मोजका भाग, सोलापूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी बरा देखील पाऊस होईल. पण जो मध्य महाराष्ट्रामध्ये मोडतात नगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरचा, जालन्याचा, पैठण, अंबड वगैरे जो भाग, या भागांना मात्र याचा झळा बसणार आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब खूप खूप.
धन्यवाद.